उन्हाळ्यात बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला ना जेवण जात नाही, तर मग अशा वेळी तोंडाला चव येण्यासाठी आपण काय करतो, तोंडी लावण्यासाठी काही चटण्या करतो. तर अशीच आज एक मी chutney तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या चटणीमुळे तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्की खाताल. इतकी चविष्ट आणि चमचमीत अशी ही chutney आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी घेतलेली आहे एक kairi. सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर साल याच्यासाठी मी काढून घेते कारण बऱ्याच वेळा काय होतं, कैरीची जी साल आहे ना ती कडू लागते, त्यामुळे इथे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर सगळी साल इथे काढून घेतली की आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. एका कैरीमध्ये साधारण एक वाटी इतकी chutney तयार होते, एवढी पुरेशी आहे, कारण फक्त आपण तोंडी लावण्यासाठी chutney करणार आहोत. तर इतपत अशा फोडी झालेल्या आहेत, साधारण एक वाटी इतक्या फोडी झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्या फोडी इथे मी मिक्सर जारमध्ये घालून घेतेय. बरं, इथे मी जी kairi घेतलेली आहे ना ती फारशी आंबट नाही आहे, मीडियम स्वरूपाची आंबट आहे. तर आता यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करायचा आहे. एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, ती यामध्ये घालून घेतली आणि तेवढाच यामध्ये पुदिना देखील ॲड केलेला आहे. तुमच्याजवळ पुदिना नसला तरी काही हरकत नाही आहे, फक्त कोथिंबीर वापरली तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि यामध्येच इथे मी साधारण 2 चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. थोडासा भरडच आहे हा कूट. आता झाकण लावायचं आहे आणि थोडंसं जाडसर याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या पध्दतीने मी थोडंसं भरड ठेवलेलं आहे. भरड ठेवली की ही chutney जास्त टेस्टी लागते, त्यामुळे अगदी पेस्ट न करता थोडीशी भरड ठेवायची. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की यामध्ये मी वाटत असताना साखर किंवा गूळ यापैकी कशाचाच वापर केलेला नाहीये, कारण मी जी kairi घेतलेली आहे ती फारशी आंबट नव्हती, त्यामुळे मी वापर केलेला नाहीये. तुम्ही जर जास्त आंबट kairi घेणार असाल तर थोडंसं गूळ किंवा साखर यापैकी काहीही एक वापरलं तरी काही हरकत नाहीये. तर इथे मी या प्लेटमध्ये chutney काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, याला आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर इथे कडल्यामध्ये मी साधारण 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये मी मोहरी घालून घेतली, जिरे घालून घेतलेले आहेत. हे छान तडतडलं की यामध्ये मी ठेचलेला लसूण ॲड करून घेतेय. 4-5 लसणाच्या पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा गोल्डन करायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे मी फोडणीमध्ये लसूण घालून घेतलेला आहे, कारण त्याची जी टेस्ट आहे ती छान येते, त्यामुळे मी फोडणीमध्ये घातली. तुम्हाला जर वाटत असताना लसूण ॲड करायचा असेल तर तसाही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. छान इथे फोडणी बसलेली आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त इथे आपली चमचमीत अशी kairichi chutney तयार झालेली आहे.
तर जेव्हा कधी तुम्हाला वाटत असेल की जेवण जात नाही आहे किंवा तोंडाला चव नाही आहे असं वाटत असेल, तेव्हा या पद्धतीने तुम्ही झटपट तयार होणारी अशी kairichi chutney एकदा ट्राय करा, नक्की सर्वांना आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.